नमस्कार.
काय तुमचं तमाशा कोणाचा?
तमाशा मंडळ. मास्टर रतन भाऊ नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ.
ऍक्च्युअल राईट करेक्ट. हाच तमाशा पाहिजे होता आपल्याला.
ते युट्यूब युट्यूबले पाहिलं होता तोच आहे का भाऊ?
हा हा
हा बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा बाई, अं, सगळी माणसं किती आहे?
चाळीस.
बाबा बाबा बाबा, चाळीस माणसं आहे. बाया किती आहे?
बाया दहा.
हा.
चाळीस माणसं दहा बाया, एवढं बागडता तुम्ही
कार्यक्रमाला.
कार्यक्रमाले. लबाड बोलताय, लबाड बोलता.
का बरं?
मागच्या टायमाला तमाशा आणला होता आपण ना, तो कसा तमाशा होता?
हा, तो आपला शीतल भुईचा, शीतल भुजा तमाशा होता बाई.
हा आहे ना
तमाशा आणला हो, त्या लोकांना एक लाख एक हजार रुपयाची सुपारी दिली हो, आणि त्या लोकांना पंधरा बायांची बोली केली आणि स्टेजवर बाराच बाया होता. आता आमच्या गावाची प्रथा आहे, पांढरीमध्ये पंधराच बाया नाचायला पाहिजे, नाही तर मग पाणी पडत नाही.
असं मग
मग अं, तरी बाराच बाया होत्या मालकाला, आणि याच्या मायला घोडे लावून दिले लोकांना.
हा मा मायले घोडे लावले होते, मा पैसे मला देणं पडताना
हा, हा. पैसे जमा करतो ना, मग लोक उठून याच्या मायले घोडे लावले.
मा मायले तरी कमी लावले होते, याची माय त्या दर्जाले बांधले होती.
हा द- या मा मायाचं नाव घेतो का बा?
मा मायचं नाव बरं सोपं सापडतं तुले.
जाऊ दे, मी गरीब माणूस आहे. तर बाई आम्ही बा- पंधरा बायांची बोली केली, स्टेजवर बाराच बाया होत्या. मालकाला बोललो आम्ही, का रे भाऊ तू पंधरा बायांची बोली केली, तीन बाया कुठे आहेत? तो म्हणे दादा तीन बाया आजारी पडल्या म्हणे. तर साल्यावर तुम्ही लबाड बोलता. मग आम्ही दोन्ही जण मधी गेले, मधी गेले आणि आम्ही रावटीमध्ये पाहिलं तर त्या तीन बाया आहे ना, हो गर्भधर गर्भधर.
गाभण होत्या. हा वरवर धर
हा बाई तसं बी आणू नका, नाही तर हाजरी सोडा, तगतराव सोडा, बारा गाडी सोडा.
आणि ती ना जनाडत फिरा
अरे नो जनानो, नो जनानो
वन नो जनांना.
डिलिव्हरी.
हा वरच्या वारी.
हा तर बाई आम्हाला पहिले हाजरी दाखवा. हाजरी पसंत पडली म्हणजे आम्ही सही सुपारी देऊ, देऊ तर देऊ, नाही तर आम्ही कसा तरी निघे जाऊ. सुरू शामराव.